हा हा, एकदम भारी जागा मिळाली बघ.
ए
ए प्रसाद दे बरं का जर भेटला तर. का तुम्ही पुढे, तुम्ही पुढे आहे का?
ए अरे आम्ही तिथे तिथे थांबलंय बघ, येईन आता इथंच थांबलंय. हा वाटतंय पुढे.
हेच आहे ना मेन पालखी.
Mauli
Mauli. ए बाळ आहे, बाळ पुढे पुढे, थांब थांब थांब, नको नको.
चला Mauli
Mauli Mauli Mauli Mauli Mauli Mauli, दर्शन घे.
Mauli टाईट कर, टाईट कर, टाईट कर.
ए तिला इकडेच घे ना साने, इकडे घे, माझ्याकडे घे.
जमून नाही, 2 मिनिट थांबा. लांबून पाय पडा, देव आहे तो.
रामकृष्ण हरी. तिला इकडे
इथं उभी राहा ना पप्पा पुढं, मी आहे नाही.
ये इकडं.
काकू लय घाण लागन, साईडला सरका लागन, लय लय लागन.
रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. हो. कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती संत श्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराज पालखी रथ. Mauli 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 Mauli, दर्शन झालं माऊली. दर्शन घेतलं तुम्ही दीदी? दर्शन घेतलं? Okay okay. बाप रे बाप, गर्दी बघा गर्दी. बघितली माऊलींची पालखी? गर्दी बघा गर्दी.
ओ पप्पा, आता झालं का? आता जायचंय का काय अजून?
आता दर्शन झालं ना, आता जाऊ आपण.
आता फोटो काढू.
आता मी एकटा येईल नंतर. मग मी माझा
तिकडून लोक गर्दी केली असती, दर्शन तर झालंही नसतं.
हा नाही, माझा प्लॅन काय आहे आता, म्हणजे आता पालखी सोबत चालत जायचं उद्या.
अडकलाय तो.
बरं, किती वारकरी बघ ना.
हे बघ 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 पालखी, बघ पालखी. तिला दाखव ना आधी, त्याला उचलून पालखी. हे बघ ती.
अद्विता पालखी बघ तिकडं आता. हा ते इकडं टर्न घेतला ना मागच्या वेळेस, बरोबर आहे.
ते बघ ती गेली, ते दिसली बघ.
मागच्या वेळेस मग असं झालं बरं का, इकडनं गेलं होतं ना.
जय समोर आली तेव्हा बघितली ना तू? जय केलता ना आळंदीमध्ये माऊली किती पालखी तरी कुठे जाते विठ्ठलाला भेटायला. आपण गेलो होतो की नाही एकदा?
बघा वारकरी, बघा वारकरी.
गेलो होतो बघ रात्री, आजी बाबा आपण सगळे होतो तिकडे. काय काय हे काढू, हे काढू, काढ ना मग.
साने ते दे ग, ते तूट खाली पडलं ते आपलं ते.
ते मगाशीच पडलेलं आहे, खूप वेळाचं पडलेलं आहे. आपण आलो तेव्हाच होते. अगं अगं इकडे सरक ना मग. तिथे काय झालं आता तिला गेली आता पालखी पुढे.
के बेटा आता आम्ही विश्रांतवाडी चौकाच्या पुढे कॉमर्स झोन IT पार्कचा चौक आहे तिथे, आणि आताच माऊलींची पालखी इथनं गेली आहे पुढे संगमवाडीकडे. तर खूप खूप छान वाटलं. तुम्ही पण बघा वारकऱ्यांची गर्दी आता. आपल्या व्हिडिओ सोबत आता उद्या पण आपण व्हिडिओ रेकॉर्ड करणार आहोत. शनिवार रविवार सुट्टी आहे त्यामुळे. ज्ञानोबा तुकाराम. हे दीदी कॅमेरा नको हलवू, कॅमेरा नको हात लावू.
काय देऊ देऊ हे आपल्याला मारतील बाय बाप्पा. तू एक घे आधी.
चल जायचं का?
तू रथ जो बघितला ना तीच पालखी होती आतमध्ये त्याच्या.